जो तुझे मना कदा नको नारायणा काम करे सद्गुरु तुझे पाहिजे ते उपद्र बोल तुझे तुका म्हणे आता लाभ न करता. सदा काळी कृपा निधी नको तुझ भगवती वारंवार नारायण ऐसे सांडून या तुझे नाम नको विषयाचा प्रमदासी राजा माझ्या नको दोषी नसताना. पतित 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 परिणी जीवाचा पती तुम्ही आपल्या शक्ती नसताना विसरते चित्त नाही शुद्ध स्थिर काय पशुपता पुरता गुरु तुका म्हणे काय बोलू. धर्माचे तू मोठे बाप म्हणे तुझ्याची मज सोडवी दातारा कर्म प्रसन्न दुसरा करीसे अंगीकारा तरी कमाचा भारी दिवसा जीवना तुका म्हणे नारायणा. शरण शरण नारायणा न कंठी कडे बाजीना माया लोटांगणी ओळून सत्या सांडी येते काय बदी ओवारल्या पाय तुका म्हणे तुझे द्वारीच्या पुत्रा नको दातारा धरणे बैसले चरण नको तुका म्हणे पाय नारायण. जाऊ देवा तुझ्या गावाचे दिले विसावा देवा सांगू सुख दुःख देव निवड जवळी राहू देवा पाशी भेटे घालो पाय तुका म्हणे मी शिवाय जीवा. श्री असता रामराजे कवण औषधाचे काज प्रयत्न करता रामाविना तेथे सुपास कर राम राम राजा राम शरण. रूप पाहता लोचनी सुख झाले साधनी तो आहे विठ्ठल बरवा तो बरवा. बहुत सुकृताची जोडे म्हणून विठ्ठलावरी तो आहे विठ्ठल बरवा. सर्व सुखाच्या घर बाप रुक्मातीवर तो आहे विठ्ठल बरवा तो बरवा. जय जय वसुदेव उदारी प्रसिद्ध नम्रतानंद वर्षते जय जय सद्गुरुनाथा परस्पर तुम्ही सर्वता धन्य धन्य परोपकार करता अगाध तुझी करणे. सद्गुरु अगाध तुझी करणे बुद्धीची क्रियेद्वारे चौकी मुची पदा देऊन मिश्रित करीते तुझ्या परोपकाराचे कारवान सद्गुरु मय कसे तरी गुरुंची गुरु काय तरी उपकार न करीते. सद्गुरु तू समर्थ तुझे चरणा सगळे नृत्य अरुणी करीचे आदृत्य आगाध तू समर्थ सद्गुरु तू निर्वाण करी म्हणून माझा गुरा तव चरणी मज तुझे नाव करुणी ज्ञान गुरुवर्या. परिसाचे उपमा देऊ तुझी शक्ती सुवर्ण करी लोहाचे आपण ऐसे करेल त्याशी कल्प कोटी न घडते कल्प वृक्षाची पाणी कल्पिले पदार्थ पडिते तैसा कल्पते धन्य गुरुराय. तुझ सरी करो चिंता म्हणे जगती चिंतिले कार्य व मिनी परी तुझ्या कार्य करणे तरी काना परी अनन्य भावे शरणे लोकांनी आपणासारखे करुणी तत्वता परब्रह्म म्हणून सद्गुरुराया गुरु तुझे चरणी वैद्य वैष्णव परब्रह्म माझी अनन्य सकल महिमा तुझा वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु परब्रह्म जाऊ तातरी फिरावे तया करिता वाटिका ज्ञानदेवी अतिमूढ तया निर्धर्वा नमस्कार माझा तया ज्ञानदेवान सद्गुरु बोधा वैष्णवासची तया करिता प्रेमानंदिता नमस्कार माझा तया गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म. ओम श्री साम सदाशिवाय नमः. तुळजापूर बांधव नारायण महातारा
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तीर्थी नांदते ज्ञानराजा तुकाराम तया करता पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर. धन्य.
आणि वृत्ती धन्य सोपान धन्य निदान ज्ञानदेव जगी जगी प्रत्यक्ष सौम्य सत्य जगी तुझे दिसत काही प्रत्यक्ष पटीने भटे केला बा जगी अमोक्ष भेद बोले लोक जता ज्ञानी हे मर्म जाणून आले लोटांगण सांगते संस्कृत काठी उठून नामा म्हणे सर्व सुकृता लायचे एक वेळा त्यांच्या अलंकापुरी पुण्यवंत भाविक येतात ते नदी नवे निर्मळ दुगाचा तुका विश्रांतीचा ठाऊ पायी संतांच्या भाव तुका म्हणे पाप जाती संतांच्या संगे. ज्ञान सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. मी तो गुणी गुण सर्व तुझे पायी खाऊ दे विठ्ठला पुरे पुरे हा संसार कर्म बळीवंत दुस्तर राहून केश एक अनंत बुद्धीचे तरंगे चलो शाना पाण्यात म्हणून जळू जावा संग तोटो बाधक तुका म्हणे आता थोड माझ्या अवघी चिंता विनी आपण नरका वाट सकले शयन दान कृपा दान नाशिते विनमत दाखवी करणांते पूर्व भेटे दोन नको उपेक्षु आले शरण काम क्रोध अहंकार नको देहा शरीर चित्ताला माया काही वास पंढरीचा जन्म सदा दे आणखी मागणी तुझे तुझ नाही. नाम अखंड गती रावानी न पडू विसर जागृती स्वप्नी संत समागम ऐसा केला पंढरपुरी चाल विसुनपुरी अडकलावा बहुशून्य ऐसा नव्हता त्रैलोक्या माझी श्रद्धा भिनली तुझ्या बंधू चरणी फोडून यावा काय हे अभिधान कृपा मध्ये अभिधान कृपा मध्ये ज्ञान.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु वीरनाथ भगवान महाराज की जय. सद्गुरु ज्ञानेश्वर दत्तात्रय जनार्दन एकनाथ सद्गुरु दास सब संतन की लंगर श्री गुरु भगवान की जय. करिया कैसी आपण ते देवा कैसी घेते का कर हाताची तर हातीचे विद्या रत्न पाहिजे आदिनाथांपासून समर्थ सच्चिदानंद सद्गुरु गुरुबाबांपर्यंत, समर्थ सच्चिदानंद सद्गुरु गहिनीनाथांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक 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 प्रणिपात करून, वंदन करून आपण या सुवर्णयोगाच्या निमित्ताने सर्वजण एकत्रित आलेलो आहोतच, इथला आनंद, इथला पुण्य लुटायला आलेलो आहोतच.
पण पाहता पाहता शेवटचे किती दिवस राहिले? फक्त तीन दिवस राहिले. आपण इथे कधी आलो, कधी सर्व उत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली आणि कधी उत्सवाचा काला आता आपल्या तोंडावर आलाच असं म्हणावं लागतं. असंच आपल्या आयुष्याचं असतं. जसे जसे आयुष्यामध्ये काही गोष्टी कळत जातात तोपर्यंत काळ निघालेला असतो. म्हणून इथं सर्वात प्रथम जितके काही विद्यादान करणारे असतील, गुरुजी असतील, सर मंडळी असतील, त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या असतात बरं का. आता काही गुरुजी किती चांगले असतात आणि किती वाईट असतात ते ते जाणे आणि देव जाणे, पण ते जे धडे मुलांना तिथे देतात ते कसे असतात? अतिशय शुद्ध, अतिशय पवित्र असे ते धडे असतात. एखाद्या वेळेस स्वतः ते वाईट कर्म करत असतील, पण येणाऱ्या मुला मुलींना ते काय शिकवतात? निश्चित चांगलं शिकवतात. म्हणून एक खूप थोर तिथे साधू पुरुष होते आणि त्या साधू पुरुषांना एका साधकाने प्रश्न विचारला की म्हणले, महाराज, तो जो कैलास पर्वत आहे त्या कैलास पर्वताच्या शिखरावर कसं पोचायचं? त्या कैलास पर्वताच्या शिखरावर कसं पोचायचं? कारण त्या त्या शिखरावर कोण राहतं? स्वतः तिथे देवांचे देव, तिथे अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक तिथे विराजतात. कारण तो साधक म्हणतो, महाराज अनेक लोक येतात, बलवान लोक येतात, मोठे मोठे राजे येतात. राजे जेव्हा येतात सोबत त्यांच्या सैन्य घेऊन वर चढायचा प्रयत्न करतात, घोडे असतील, वेगळे वेगळे तिथे वाहन वर घेऊन जायचे प्रयत्न करतात, पालखी घेऊन जायचा प्रयत्न करतात, खूप ताकद लावतात, खूप ताकद लावतात.
पण ते काही तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. अनेक तिथे बलशाली लोक येतात, अनेक तिथे बलशाली ताकदबाज लोक येतात, पण तरी सुद्धा इतकी ताकद असून सुद्धा ते त्या शिखरापर्यंत पोचू शकत नाहीत. अनेक तिथे विद्वान लोक येतात आणि विद्वान लोक आल्यानंतर त्यांचा जो त्या बुद्धीचा तिथे उपयोग करून वर जाण्याचा तिथे प्रयत्न करतात, तरी सुद्धा ते तिथे वर जात नाहीत. अनेक असे खास पर्यटक येतात की ज्यांचं कामच असतं फक्त पर्यटन करणं, ते सुद्धा तिथे वरपर्यंत पोचू शकत नाहीत. काही जण वर गेले की वर जाता जाता तुटून जातात, काही जण वरून खाली तिथे पडून पडत येतात, काही जण जे जातात ते जिवंत परत येतच नाहीत, काही जण गेले तर परत कोणाला सापडत सुद्धा नाहीत. मग इतके वेगळे वेगळे प्रकारचे लोक आहेत, पण तरी सुद्धा ते तिथपर्यंत पोहोचू कसे शकले नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. तर साधू महात्मे खूप तिथे छान असं उत्तर देतात. ते म्हणतात की बाबा वर जितकेही चढणारे जितकेही मंडळी असतील, विद्वान असतील, पहिलवान असतील, राजे महाराजे असतील, जितकेही लोक असतील, ते वर जाताना आपल्याला कैलास पर्वत चढायचं या भावने ते तिथे चढत असतात. आपल्याला वर जाऊन काहीतरी मिळवायचंय, वर जाऊन आपल्याला जिंकायचंय असं तिथे त्या ती भावना ठेवून ते तिथे वर चढत असतात. कारण अनेक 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 जगामध्ये पर्वत आहेत, सगळ्यांची बात वेगळी, आणि कैलास पर्वत म्हणजे त्या महादेवाचं घरच आपल्याला तिथे म्हणावं लागतं. देवाच्या घरी जाणं सोपं आहे का हो? आपण जसे एखादी व्यक्ती सी एच्या एक्झामला बसते, M P S C U P S सीच्या एक्झामला बसते, परीक्षेला बसते, आणि अनेक वेळेस त्यांना तो पेपर द्यावा लागतो, अनेक वेळेस ते तिथे पास होत नाहीत, तिथे यशस्वी तिथे होत नाहीत, अनेक वेळा फेल होतात, अनेक वेळा फेल होतात, परत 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 द्यावं लागतं. तसंच आपल्या आयुष्याचं सामान्य व्यक्तीचं आयुष्य कसं असतं, माणूस परत जन्माला येतो आणि परत जन्माला जातो, परत येतो, परत जातो. पण जे खरेच बाबा जे शिकलेले असतात, शिकलेलं म्हणजे काय, खरंच ज्यांनी आयुष्याची तिथे दोरी समजली आहे त्यांचं आयुष्य कसं असतं, तर एकदाच येतात आणि एकदाच निघून जातात. तर ते म्हणतात की वर जितकेही चढणारे लोक आहेत तर ते काहीतरी जिंकण्याच्या भावनेने, काहीतरी मिळवण्याच्या भावनेने तिथे वर चढत असतात. तर ते म्हणतात तुम्हाला जर वर चढायचं असेल, कैलास पर्वताच्या शिखरावर जर जायचं असेल तर तुम्ही कसे व्हा, तर तुम्ही आकाशासारखे मोकळे व्हा असं म्हणतात. तुमच्या आत काहीच ठेवू नका. काहीतरी जिंकायचं म्हणजे कोणाला जिंकायचं, मला जिंकायचंय, मला ते प्राप्त करायचंय. तुम्ही कसे व्हा, त्या आकाशासारखे शून्य निर्विकार व्हा असं म्हणतात. निर्विकार व्हा. कारण जेव्हा तुम्ही निर्विकार होता मग तुम्ही त्या ओंकारापर्यंत तिथे पोचू शकता. तुम्ही तिथे जिंकण्यासाठी जाऊ नका. तुम्ही तिथे जाताना अशी भावना ठेवा की तुम्ही त्या पर्वताला आधी शरणागती जा. तुम्ही त्यांच्या समोर सर्व काही तुमचे अस्त्र शस्त्र, बुद्धी, मन, शरीर सगळं काही त्यांच्या चरणाशी अर्पण करून टाका आणि मग तुम्ही त्या कैलास पर्वतावर तिथे जायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जेव्हा ती समर्पण भावना ठेवून तिथे वर जाताल तर तो काय करेल, तो कैलास पर्वत, तो महादेव काय करेल, तो तुम्हाला सहजपणे प्रेमाचं आलिंगन तुम्हाला तिथे देईल. एखादी व्यक्ती समोर आपल्यापेक्षा बलशाली आहे आणि आपल्याकडे त्याच्यापेक्षा सर्व गोष्टी कमी आहेत, आपण त्याला जर ताकद दाखवली तर चालेल का? चालणार. तेच जर आपण त्याच्याकडे खऱ्या प्रेमाने गेलो तर तो सहजपणे आपल्याला त्याच्या कुशीत घेणारच, त्याशिवाय काही तिथे पर्यायच नाही. म्हणून वर जाताना तुम्ही कसे जा तर निर्विकार तिथे जा, समर्पण भावना तिथे होऊन जा. आणि समर्पण भावना तिथे आपल्यामध्ये ठेवण्यासाठी जसं आपण गुरुजींचं सुरुवातीला काही शिक्षकांचं तिथे उदाहरण घेऊन गेलो, समर्पण भावना म्हणजे काय जेव्हा आपण विचार करतो तर समर्पण भावना तिथे आपल्या अंतरंगामध्ये जागृत करण्यासाठी आपल्याला तिथे काय व्हावं लागतं, तर सर्वात प्रथम आपल्याला तिथे पवित्र तिथे व्हावं लागतं. समर्पण म्हणजेच तिथे पवित्रता असं म्हणावं लागेल. कारण जेव्हा आपण पवित्र होतो, जी गोष्ट अनेक मोठे मोठे लोक तिथे साधू शकले नाही, तीच गोष्ट आपण सहजपणे पवित्र झाल्यानंतर तिथे प्राप्त करू शकतो. पवित्रतेत इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की जसं आपण त्या महादेवांचा आणि देव देवगुरु गुरूंचा तिथे जेव्हा आपण उदाहरण घेतो तिथे आपल्याला त्यांच्यामध्ये काय भावना दिसते ती कथा कधी कधीतरी आपण त्या कथेचं सेवन करूया. त्या बृहस्पती गुरूंना ती गुरु पदवी महादेवाने कशी दिली तर त्यांच्या मनातली पवित्रता बघून दिली. महादेवाने सांगितलं की आजपासून तुम्ही काय व्हाल, देवांना जेव्हा मार्गदर्शन लागेल तर देव तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडून मार्गदर्शन घेतील. तर हे कशामुळे झालं तर त्या बृहस्पतींच्या मनातली जी भावना, पवित्र भावना होती त्याच्यामुळे झालं. म्हणून स्वतःला पवित्र करणं म्हणजे काय, म्हणजे तुम्ही तुम्हाला तिथे समर्पण तिथे व्हावंच लागतं. कुठे समर्पण व्हावं लागतं? त्या पवित्रतेला सर समर्पण तुम्हाला तिथे व्हावं लागतं. तुम्हाला जर समर्पण व्हायचंय, समर्पण तिथे व्हायचंय, कोणाकडे व्हायचं तर त्या पवित्रतेला तुम्ही शरणागत तुम्ही. आणि पवित्रता म्हणजे काय? पवित्रता म्हणजे सोप्या भाषेमध्ये ऊर्जा आपल्याला तिथे म्हणावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही ऊर्जा म्हणता तर त्याची दुसरी बाजू आपल्याला देव किंवा संत म्हणावं लागतात. कोणी निर्गुण आहे, कोणी सगुण आहे, कोणी आकार आहे, कोणी निर्विकार आहे, कोणी शून्य आहे, कोणी शंभर आहे, कोणी हजार आहे. म्हणून पवित्र राहणं अतिशय महत्वाचं. आणि हीच गोष्ट आपल्याला तिथे आपल्या अवतीभोवती जेवढे शिक्षक दिसतात त्यांच्याकडून पाहायला मिळते. एखाद वेळेस ते स्वतः काहीतरी तंबाखू खात असतील, पण मुलांना काय म्हणतात, तू खाऊ नकोस. म्हणून ही सर्व गोष्ट कुठपर्यंत जाते? ज्ञानोबारायांच्या चरणापर्यंत जाते. समर्पक व्हायचं म्हणजे काय, पवित्रता म्हणजे काय, हे सगळं कुठे घेऊन जातं तर ते आपल्याला वैराग्यापर्यंत घेऊन जातं. आता वैराग्याचं चिंतन आपण परत तिथे जसे आपल्याला जसं जमेल तसं आपण करणार आहोत. आपल्या सेवेला इथेच आपल्याला विश्राम द्यायचा आहे. वेळ आपली तिथे होऊन गेलेली आहे. आज पूजनीय श्री माधव महाराज नामदास थोर परंपरेतील थोर महापुरुष यांचं कीर्तन आपल्याला श्रवण करायचं भाग्य तिथे प्राप्त होणार आहे. वेळ तर आपली तिथे संपलेली आहे आणि उद्याचा दिवस म्हणजे शेवटचे दोन दिवस तीन सुद्धा धरायचं नाही, फक्त शेवटचे, म्हणजे किती तास होतात? फक्त अठ्ठेचाळीस तास. उद्या सकाळी इथे सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचं अभिषेक होईल, त्याच्यानंतर स्थापना तिथे देव इथे विराजतील, त्याच्यानंतर स्थापनेची पूजा आणि पूजा झाल्यानंतर श्रीमद भागवत कथेचं श्रवण आपल्याला तिथे करायला मिळणार आहे. आणि भागवत कथा झाल्या झाल्या किंवा हरिपाठाच्या नंतर भजन तिथे होईल बरं का. भागवत कथा झाल्या झाल्या लगेच तिथे चक्रीभजन होईल किंवा हरिपाठ झाल्या झाल्या, जे आपला नेमाचा हरिपाठ आहे, हरिपाठ झाल्या झाल्या तिथे चक्रीभजन होईल. दोन्हीपैकी एक तिथे गुरुबाबा निर्णय तिथे आपल्याला सांगतील. कारण उद्या आणि परवा दोन दिवस संध्याकाळी शास्त्रीय गायनाची संगीताची सेवा चार ते सहा या वेळेमध्ये आहे. रोजचे नित्यक्रम तसेच तिथे चालू राहतील. झालेली सेवा भगवान.